नमस्कार मंडळी, आज आपण सकाळ सकाळच आपल्या शेतात नाही का आलतो. तर इथं ब- तुम्हाला तर पाठीमागचा व्हिडिओ पाहिला होता तुम्ही, भली मोठी पाईपलाईन गेली होती. तर आज आपलं लेवलिंगचं चालू आहे काम. म्हणजे एवढी पण लेवलिंग नाही, कारण इथं भरी म्हणजे आठ फूट पाईपलाईन खांदली होती. सगळं रानामध्ये टेकाड झालं होतं, त्याने आपलं जे सी बीनं पुरून टाकली होती. तर आज आपल्या रानाची लेवलिंग करू राहिलो होतो आपण. तर ट्रॅक्टर वगैरे आलं आहे, चालू झाली, भरपूर वेळ झाला. तर रात्री पाण्यावर आलतो, मोटर काय चालली नाही काय नाही, पाटाला पाणी आलं, तुम्ही तर पाहिलं काल. पाहू शकता अशा पद्धतीनं लेवल केलंय. ही जी पट्टी आहे का समोरची, ही जी पट्टीतूनच गेलेली पाईपलाईन, लय मोठी पाईपलाईन गेलेली, तुम्ही पाहिलेला आहे पाठीमागचा व्हिडिओ, पाहिला नसेल तर पहा. मोठा ताजनापूर लिफ्ट म्हणून टाकलेला आहे मी, भारी व्हिडिओ आहे तो, म्हणजे भरपूर असं मोठी पाईपलाईन गेलेली आहे. तर लेवलिंग चालू आहे एवढी पण, कारण काय इकडलं पाणी आहे का इकडे येत नाही, हे टेकड झालं होतं. आता जे सरकारी काम असते ते उकरून टाकलं, बुजून टाकलं, पण ते काय सगळे हवार करून देणार नाहीत, आपल्यालाच हवार करणार, कारण आपल्याला पाणी द्यायचं आहे शेताला. <coughs> एकीकडूनच पाणी पळणार ते काय योग्य नाही, सगळं शेत काय भिजून निघत नाही. अशा पद्धतीने आज आपल्या रानाची लेवलिंग चालू आहे. समोर पाहू शकता, ही समोरून पाईपलाईन आलेली आहे. झाले बऱ्यापैकी लेवलिंग झाली. आता पाणी आता याच्यात रोटा आणून तर बघू काय आता पेरणी काहीतरी करावंच लागणार आहे. यामध्ये रोटा हाणायचा आहे आता, रोटा आणला का बघू, ज्वारी ज्वारी करू. काय शेवट आपल्या बैलाला, जनावरांसाठी, म्हशीला त्याला खायला तर चारा लागतो, चारा भरपूर लागतोय. आता पाटाला पाणी आलं म्हणले ऊस काही भिजत आहे, अद्रकीला पाणी चालू असतंय. तर अशा पद्धतीने आपली लेवलिंग चालू झाली, म्हणजे संपत पण आलं, थोडंच राहिलं. सकाळी लवकर चालतं, सातला चालतं ट्रॅक्टर. समोर बघू शकता हे खड्डं आहे बघा, खड्ड्यात जे चढ आहे पलीकडं, चढ घेऊन येऊ राहिलो आपण.
मंडळी, घरी जाऊन आलो, मस्तपैकी आंघोळ वगैरे जेवण केलं आणि आलोय आता. ट्रॅक्टर गेलंय बरं का, मस्तपैकी साफ करून गेलंय. लेवलिंग झाली बरं का. म्हणजे हे प्लेन आहे का, हे सगळा खड्डा होता, हे बघा, इथून तिथून प्लेन केलं आता. तर याच्यात बघू ज्वारी पेरू. तर अशा प्रकारे म्हणजे आजची एकदम भारी अशी लेवलिंग ओके करून घेतलंय रान आपण. तर चला भेटू मग असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या राव.